कुठं तोंड लपून बसले सगळे? मित्रांनो, आपण आज एका महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहोत. तर मित्रांनो, ज्यांनी जरांगे पाटील यांच्याबद्दल गरळ ओकली, अहो पाटलाची ताकद फक्त मराठवाड्यात नव्हे तर अखंड महाराष्ट्रात आज सगळ्यांना कळून चुकली. संपूर्ण देशात व्हायला पण आता वेळ लागणार नाही आणि जवळपास झालेली पण आहे. कारण अदर कंट्री म्हणजे आपल्या देशाच्या बाहेरसुद्धा जरांगे पाटील यांचं नाव गेलेलं आहे. तर सरकारला ह्या नावाची आता इतकी मळमळ होत आहे की जरांगे पाटील हे नाव जर घेतलं तर त्यांना उलट्या होत आहे. आणि उलट्या तुम्हाला समजलं असेल, कारण सत्ताधाऱ्यातील जे जे लोक आहेत त्यांना आज उलट्या होत आहे. आणि तुम्ही सगळ्या पक्षाचे नेते नेते राजकारणी ह्या भूमिका म्हणजे फक्त तुम्ही आरक्षण न देण्याची आणि न मिळवून देण्याची या सर्व घटनेला तुम्ही कारणीभूत आहात. आणि मी का सांगतो ऐका मित्रांनो, ही व्यथा मांडणारा आपला सकल मराठा बांधव संतोष एकनाथ वरळे, सकल मराठा समाज, भूम तालुका. मित्रांनो, भूम तालुक्यातील एका मराठा बांधवांनी आपली व्यथा मांडली. तर मित्रांनो, ती व्यथा काय आहे, सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आणि मी काय सांगतो म्हणजे मी सांगणारी जी व्यथा आहे ती आपल्या सकल मराठा बांधव संतोष एकनाथ वरळे यांनी भूम तालुक्यातून मांडलेली आहे आणि खूप अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे मित्रांनो. आणि एकदम मराठा समाजाला काळीज भासून जाणारी आणि सरकारला प्रश्न विचारून सरकारला उत्तर देणार देता येणार नाही एवढे मोठा प्रश्न त्या व्यथामध्ये मांडलेला आहे. आणि खरंच एका समाजाला तुम्ही जर एवढं तळतळ म्हणजे ज्या समाजानं आजपर्यंत तुम्हाला प्रेम दिलं, ज्या समाजाने तुम्हाला आजपर्यंत कोणत्याही समाजाला वाईट हिनवलं नाही, आज मोठ्या भावाची भूमिका बजावणाऱ्या समाजाला तुम्ही जर एवढं अत्यंत दुर्मिळपणे म्हणजेच मित्रांनो का मागत आहे आरक्षण याचाही कारण तुम्हाला स्पष्ट करून देतो की ज्यावेळेस शंभर गुण असतात त्या शंभर गुणापैकी जर विद्यार्थी नव्याण्णव गुण घेतोय किंवा अठ्ठ्याण्णव गुण घेतोय तरीही त्याला नोकरी भेटत नाही. याचं कारण फक्त आरक्षण. मग का देत नाही आणि द्यायला आम्ही भाग का पडतो की आमचेच बांधव विदर्भात, आमचेच बांधव पश्चिम महाराष्ट्रात आणि आमचेच बांधव महाराष्ट्रात ठिकठिकाणी त्यांना ओबीसीमधून आरक्षण आहे. मग मराठवाड्यात आणि उर्वरित महाराष्ट्रात जे कोणी मराठा बांधव राहिले असतील त्यांना आरक्षण देणं काही तेवढं जड नाही. कारण खूप झालं आहे मित्रांनो की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण देणं हे शंभर टक्के मिळणार आणि मिळणार. आणि ज्यांचा विषय राहिला त्यामध्ये फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांनी सगळ्या सोयरीची भूमिका आणि सगळ्या सोयऱ्याचा जो मुद्दा मांडवला तो सर्वांसाठी चांगला. कारण ज्या उर्वरित मराठा समाजाचा जे म्हणजे की नोंद नाही त्यांना कसं आरक्षण भेटेल याकडे सर्वांचं म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी लावून धरलेली मागणी ही सर्वांना मान्य आहे. आणि जे सध्या सत्तेत आहे तेच म्हणतात की विरोधकांना विचारा. मग मनोजदादा जरांगे पाटील यांचं श म्हणणं आहे की तुम्ही जर विरोधकांना विचारत विचारा म्हणता तर मग तुम्ही सत्तेत का आहे? कारण खरं आहे मित्रांनो, जर यांनी आरक्षण दिलं तर विरोधकाला काय विचारायची गरज आहे? अहो, ज्यांची तुम्हाला ॲलर्जी आहे, ज्यांची तुम्हाला म्हणजे असं वाटतं की आपण यांच्याकडे जाऊ नये, मग तुम्ही त्यांनाच प्रश्न विचारा आणि त्या सहमत आहे किंवा नाही असं तुम्ही वारंवार जे बोलता. जर तुम्हाला मा आरक्षण द्यायचं असतं तर आतापर्यंत तुम्ही एवढा टाईम म्हणजे मित्रांनो जवळजवळ अकरा महिने कंप्लीट होत आहे आणि हा टाईम का लावत आहे हे सरकारलाच कळत आहे. कारण यामध्ये खूप काही अटी आहे, शर्ती आहे. आणि मित्रांनो, आपण बघणार आहोत आज आपल्या भूम तालुक्यातील संतोष एकनाथराव वगैरे यांची एक व्यथा, म्हणजे त्यांनी मराठा समाजाची एक व्यथा मांडलेली आहे आणि ती व्यथा म्हणजे सर्वांनी आवर्जून ऐकवावी. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपला देश आपला महाराष्ट्र. जय शिवराय मित्रांनो. तर आपण त्या व्यथा ऐकूया. तर चला. आंतरवाली येथे अमानुष लाठी हल्ला, आरक्षण देतोय म्हणून वर्षभर झुलवत ठेवणे, छत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ, कोण जरांगे यासारख्या खालच्या भाषेत बोलणे, मागणी नसताना कोर्टात न टिकणारे एकोणीस टक्क्याचं सोळा टक्के आणि नंतर आता ते दहा टक्के एस ई बी सी आरक्षण देऊन फसवणूक करणे, ई डब्ल्यू एस दहा टक्के हा प्रवर्ग मराठ्यांना बाहेर काढून फक्त ब्राह्मण व मुस्लिम यांच्यासाठीच राखून ठेवणे, इतर ओपन समाज शिक्षण व नोकरीत नाहीच, आंदोलनाच्या काळात नोकर भरती व प्रवेश प्रक्रिया तोंडावर न टिकणारे आरक्षण देऊन संपूर्ण समाजास वंचित ठेवणे. मित्रांनो, दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीसला पोते भरून काढलेले जात प्रमाणपत्र गृहीत न धरता तीन तीन नवीन जी आर काढूनसुद्धा मित्रांनो पुन्हा समाज तहसील एस डी ओ कार्यालयात पाठवणे. ऐन प्रवेश नोकर भरतीच्या काळात सर्व तहसील कलेक्टर ऑफिसचे कर्मचारी यांना संपावर संपावर जाण्यास भाग पाडणे, जेणेकरून फक्त न फक्त मराठा समाजाच्या लेकराचे नुकसान होईल. हे फक्त बरं अस आरक्षण दिलं तर हे जात प्रमाणपत्र चालत नाही. नवीन काढ, नवीन काढले तर ते रद्द कर, पुण्याने नव्याने काढ. बरे नवे काढले तर पुन्हा जुने पान चालते. अरे काय गोंधळ! हे आंदोलन बिघडावे म्हणून विविध माकडचाळी यामध्ये केलेले आहे. समाजाच्या सर्व लक्षात आलेले आहे. जेवढा जास्त उशीर कराल तेवढा मराठा एक होत राहील. आणखी सांगण्यासारखं खूप आहे, पण सर्वजण वाचलाय आणि याला कंटाळ करतील म्हणून आता सोबत झालं. आणि माझ्या बुद्धीला जे सुचलं तेच लेख प्रपंच पहा. अशी शेकडो कारणे आहेत तुमच्या सगळ्यांच्या पक्षांच्या विनाशाला म्हणून आज तर कोट्यवधीने समाज एकवटलाय कंटाळून तुमच्या या मगरुरीला. जागे व्हा, देशातील क्षत्रिय एकवटलाय, वेळ लागणार नाही. जय शिवराय. मित्रांनो, पुढे आपण
मित्रांनो, तुम्हाला ह्या सगळ्या व्यथा ऐकून आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? मित्रांनो, आपल्या संतोष भाऊसाठी एकदा सर्वांना सर्वांनी जय शिवराय आणि सर्वांचा जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आपण सकल मराठा समाज सर्व सोबत आहेत. आणि मित्रांनो, एक मराठा लाख मराठा, एकच मिशन मराठा आरक्षण. आरक्षण भेटलं पाहिजे हा सर्वांचा एकच ध्यास. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय, जय शिवराय.